श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ महाराज सर्वांवर कृपा करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. प्रेमळ भक्तांनो, परमेश्वराने आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवला आहे. बाळा, देवाची इच्छा आहे की तू हा व्हिडिओ बघावा, ऐकावा, म्हणून या व्हिडिओकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर. बाळा, तुझ्या या खूप कष्टमय जीवनात देव तुझ्यासाठी एक नवीन आशा निर्माण करत आहे. तुझी संकटे दूर करण्यासाठी देव प्रयत्न करत आहे. बाळा, देव म्हणतात, माझ्याकडे लक्ष दे, मी तुझा सुखकर्ता आहे, मी तुझं भलं करण्यासाठी आलो आहे. जर तुझा आपल्या परमेश्वरावर मनापासून विश्वास असेल तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. बाळा, जर तुला वाटत असेल की तुझं नुकसान होऊ नये तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. जीवनात अनेक घडामोडी घडत असतात, जसे की तू एखादे काम करत असताना तुला त्या कामामध्ये विघ्न तयार होणे, तर एखादी चांगली गोष्ट तू करण्यासाठी जात असशील तर ती गोष्ट पूर्ण होत नसेल, किंवा तू मनामध्ये एखादी इच्छा धरली असशील परंतु ती इच्छा काही केल्या पुरी होत नसेल, तर हा संदेश तू नक्की शेवटपर्यंत ऐक. बाळा, जीवनात अनेक समस्यांनी मनुष्य ग्रासलेला असतो, तो देखील त्यातूनच जात असेल किंवा तुझी समस्या देवाने सोडवली देखील असेल, परंतु ज्या भक्तांची समस्या अजूनही सुटली नसेल त्यांनी हा व्हिडिओकडे नीट लक्ष द्या. बाळांनो, समस्या सांगून येत नसते, परंतु ती समस्या सोडवण्यासाठी आपण देवाची मदत नक्कीच घेऊ शकतो आणि जो देवाची मदत घेत असतो तो नक्कीच जीवनात यशस्वी होत असतो. बाळा, तुझ्या मनात जे काही असेल ते निसंकोचपणे स्वामींच्या फोटोसमोर बसून स्वामींना सांग. स्वामींना जे हवे आहे ते मागण्यासाठी स्वामींना प्रसन्न कर.
बाळा, जीवनात कुठलीही गोष्ट करताना तुला मेहनत करावीच लागणार आहे, तुला भक्ती करावीच लागणार आहे. जर तुझी मेहनत खरी असेल, भक्ती खरी असेल तर तुझे भले होण्यापासून तुला कोणीच रोखू शकत नाही. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type कर. बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, देव तुझी चिंता क्षणात दूर करतील. फक्त तुला जे हवे ते सर्व काही मिळवण्यासाठी आपल्या देवाला शरण जा. तुझ्या मनात जर अहंकार असेल तर अहंकार तो लगेच इथे संपव. तुझ्या मनात कुठली शंका असेल तर देवासमोर ती शंका नक्की उपस्थित कर. देव तुला साक्षात्कार दाखवून ती शंका मिटवून टाकतील. बाळा, स्वामी तेव्हाच प्रसन्न होतात जेव्हा तुम्ही मनापासून निसंकोच आत्मविश्वासाने स्वामींना हाक मारतात. त्यावेळेस स्वामी नक्की तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देत असतात. बाळा, देव कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुला येऊन मदत नक्की करत आहे. फक्त ओळखायला शिक. ते कोणत्याही रूपात येऊन तुला साक्षात्कार देखील दाखवतील. बाळा, जीवनात अनेक समस्या जर तुझ्या येत असतील तर स्वामींची सेवा निरंतरपणे सुरू ठेव. एक एक समस्या तुझी संपून जाईल आणि तुझे जीवन खूप सुखी समाधानी होईल. जीवनात जे काही मिळवायचे आहे ते स्वतःच्या कष्टावर मिळवून स्वामींच्या आशीर्वादाने मिळव. कोणाचेही वाईट करून काहीच मिळवू नकोस. कारण बाळा, तू जर कोणाचे वाईट करून दुसऱ्याचे काही गमावून जर काही मिळवण्याचा प्रयत्न करत असशील तर बाळा, हे चुकीचे आहे. लोकांचे वाईट करून आपले चांगले करणे हे कुठल्याही प्रकारे योग्य नाही. कुठल्याच परिस्थितीमध्ये हे स्वामी मान्य करणार नाहीत. म्हणून बाळा, जे काही मिळवायचे ते स्वतःच्या कष्टावर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर मिळव, कायमस्वरूपी टिकून राहील. आणि जर तुझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार असतील, कोणाबद्दल शंका असेल, राग असेल तर बाळा ते इथेच संपवून टाक. कारण तुला देवाने सुंदर आयुष्य दिले आहे आणि या सुंदर आयुष्यात जर तू तुझे दिवस असे कोणाबद्दल मनात राग धरून वाईट विचार करून घालवत असशील तर हे चुकीचे आहे. बाळा, त्यांनी त्यांचे कर्म केले आहे. आता तुला तुझे कर्म करायचे आहे, कारण तुला माहीतच आहे की तुझे नशीब, भविष्य हे तुझ्या कर्मावर अवलंबून असणार आहे. तुझे कर्म जेवढे चांगले असतील तुला फळ देखील तेवढेच चांगले मिळेल. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा संदेश तुझं आयुष्य नक्की बदलणार आहे. कारण मला संदेशामधून तुला फक्त ज्ञानच नव्हे तर अनेक प्रकारे वागण्याची सवय मिळत असते. अनेक प्रकारे तुला काही अडचणी असतील तर त्या सुटत असतात. अनेक प्रकारचे फायदे तुला या संदेशापासून होत आहेत. म्हणून चुकून या संदेशाकडे दुर्लक्ष करत जाऊ नकोस. तुला जे मिळवायचे आहे ते मिळवण्यासाठी तू स्वतः कष्ट कर, मेहनत कर. बघ, तुला जीवनात कुठलीच अडचण उरणार नाही. बाळा, जे काही मिळवायचे आहे ते स्वतःच्या मेहनतीवर मिळवून स्वतः कष्ट कर, जिद्दीने मिळव. बघ, तुला कोणाच्या पाया पडण्याची देखील गरज भासणार नाही. जीवनात जे मिळवायचे असेल ते जर स्वतःच्या हिमतीने मिळवलं तर कोणी तुला अपमानास्पद वागणूकही देणार नाही. जे पाहिजे ते सर्व काही तुझ्या बाजूने घडेल आणि मग तू सर्वांपेक्षा बलवान ठरशील. स्वामी म्हणतात, बाळा, तुला असलेल्या चिंता, तुला असलेली काळजी दूर करणारे माझे आशीर्वादरूपी संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होतात त्या क्षणापासून तुझी काळजी दूर होऊ लागते. अनेक मार्ग तुझ्यासमोर उघडले जातात, कारण ते देवी चमत्कार रूपात तुझ्या पुढे येऊ लागतात. तुम्ही जेव्हा तुमच्या हरलेल्या मनाला उभारी देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करू लागतात तेव्हा अचानकपणे तुम्हाला त्या गोष्टीसाठी मार्ग सापडू लागतात. त्या अडचणींवर मात करणारे असे काही संदेश तुम्हाला प्राप्त होऊ लागतात आणि तुमचे मन स्थिर केले जाते. जर तू हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी एक मोठी भेटवस्तू अगदी 24 तासात येत आहे. कारण तुम्ही लवकरच स्वामींच्या आशीर्वादाने, चमत्काराने परिपूर्ण होणारे बाळ आहात. स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. जर तुमच्या जीवनातून ते संघर्ष आणि ते खूप काही सुखद परिवर्तन तुम्ही पाहू इच्छिता तर त्यासाठी अगदी पुढच्या क्षणाला तयार व्हा, कारण देव तुमची मदत करायला आज येथे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत.
आणि जो कुणी स्वामींचा हा सुसंवाद ऐकत आहे, स्वामींचे प्रिय बाळ, भाग्यशाली बाळ आहे, कारण कित्येक लोकातून तुमचीच निवड करण्यात आली आहे. जर तुमची निवड या संदेशाकरता करण्यात आली आहे तर स्वतःला भाग्यवान माना, स्वतःला स्वामींचा प्रिय बाळ माना आणि कमेंटमध्ये मी स्वामींचं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या घरी सुख, समृद्धी, आनंद, प्रगती, उत्साह असे दारे खुली करोत, जेथे तुम्हाला प्रवेश करताना खूप काही संघर्ष करावा लागणार नाही. खूप काही दैवी आशीर्वादाने तुम्हाला असे काही प्राप्त होणार आहे ज्यातून तुमचा खूप काही संघर्ष नाहीसा होणार आहे. तुम्हाला मार्ग दाखवणारे स्वामीच आहेत. स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले जे सकारात्मक आहे ते तुम्हाला लवकरच प्रदान करून तुमच्या आयुष्यातून जे काही नकारात्मक आहे ते लवकरच काढून टाकोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याची बुद्धी देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.